आरामशीर. सावकाश, सावकाश. छान पाच थर लावलेले आहे आणि महिला शक्तीचं प्रदर्शन आहे वरती. माझ्यामध्ये मुलगी आहे वरती.
वैष्णवी, साई वैष्णवी गोविंदा पथक यहाँ पे सलामी दे रहे हैं. 5 थर की सलामी, 6 थर की सलामी यहाँ पे देते हुए साई वैष्णवी पथक, गोविंदा पथक ये सलामी देने के लिए तैयार. पांच पांच थर, 5 थर की सलामी दे रहे हैं. एक नंबर, जोरदार तालियां इनके लिए. साई वैष्णवी गोविंदा पथक के लिए जोरदार तालियां.
कृपा करून लक्ष द्या, 7 थरांची सलामी देत आहेत जय हिंद गोविंदा पथक दहिसर. खूप छान प्रयास,
चला, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा थर यशस्वीरित्या. चला, 1, 2, 3, 4, 5, सहावा थर, सातवा देखील वरती चढतोय. 7 थराची यशस्वी सलामी पाहूया होते का?
खूप छान प्रयास, टाळ्या वाजवा सर्व.
आणि 7 थरांचा मनोरा या ठिकाणी यशस्वीरित्या रचलेला आहे.
खूप छान सलामी दिलेले आहे. सावकाश खाली घ्या त्याला,
7 थराचे
सावकाश खाली घ्या त्याला.
हळूवार, काही घाई नका करू.
सलामी झालेले आहे, सावकाश घ्या, कॉन्फिडन्स मध्ये एकदम सावकाश.
बहुत बहुत धन्यवाद दीपाली सैयद जी, आप हम सबकी स्टार हैं। यहाँ पे सभी जो यंग्स हैं या आप लोग हैं, सभी हमारे सुपरस्टार हैं, क्योंकि बहुत सारा अभी आप लोगों को टीम स्नेहल दीदी, दीपाली सय्यद जी, स्नेहल दीदी, दीपाली सय्यद जी, दीपाली दीदी और दीपा मैडम आप भी आ जाइए। महिला शक्ति का मंच हो चुका है। दीपा दीदी आम लोगों की आवाज बन के गरजते हैं। ऐसे प्रकाश दादा की टीम मीरा भाईंदर की धरती पे यहाँ पे आए हुए मेहमान टीम है, उनका हौसला अफजाई करते हुए यहाँ के सभी लोग, सभी नागरिक, बहुत अच्छा अच्छा ट्राई, अच्छा आराम से, आराम से, एकदम परफेक्ट परफेक्ट परफेक्ट, आराम से, आराम आराम, हळू हळू हळू।
देना चाहूंगा sir, thank you so much.
Hello, मेरा नाम है करण मारू। मैं काफी लोगों को डांस सिखा।
अशोकभाई पांड्या कथावाचक पांड्या चॅरिटेबल ट्रस्ट यांचं या टायगर ग्रुपच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो. खरोखरच नियोजनपूर्वक या ठिकाणी dahihandi उत्सव साजरा करत असताना या गोविंदा पथकचा नियोजन सात थराची सलामी मारण्यासाठी सज्ज गोविंदा पथक. मी आवर्जून आपणास सांगू इच्छितो की ही सलामी देण्यासाठी एक दिवसाची तयारी नाही, गेले आदर्श घेण्याची गरज आहे. एक ज्योतीचा काय एक महत्व असतं ते इथं दाखवून दिलं आहे खरोखरच, कारण एकमेकांचा विश्वास एकमेकांचा कसा असावा त्याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे दहीकाला उत्सवात सादरीकरण होत असताना 1 2 3 4 5 सहावी सलामी होत असताना 7 थराची यशस्वी सलामी, सलामी द्या, यशस्वी सलामी, जोरदार टाळ्या गोविंदा पथकसाठी. क्या बात है. हस्ती जोपर्यंत खाली येणार नाही तोपर्यंत डीजे स्टार्ट नको, प्लीज सहकार्य करावे. जेवढं कष्ट उपर जाण्यासाठी लागतं तेवढंच उतरण्यासाठी त्याच्या डबल लागतं. आणि याचं नियोजन हे गोविंद पथक, त्यांचे कोच, त्यांचे गुरु हे करत असतात. आणि आयोजक आहे टायगर ग्रुप मीरा भाईंदर, महाराष्ट्र राज्य जल्लोष 2023, प्रथम पारितोषिक 1,11,100 आणि हा संदेश दिला त्यांनी. खूप छान यशस्वी सलामी.